रामकृष्ण हरी मंडळी, आपण बघत आहोत पंढरपूर येथील मंदिर आणि भाविक भक्तांनी भरलेला हा सोहळा. तरी आपण सर्व प्रकारचे नेते मंडळी आणि eknath shinde जास्तीत जास्त येथे भाविक घेऊन जमलेले आहे आणि ते वेळ प्रसंगी आपले सर्व विचार मांडत आणि सर्व भक्तांशी भेटत त्यांनी आपले भक्तांशी आणि समोरच जात ते भक्तांना भेटत भेटत आणि सर्व ब बाई भक्त त्यांची पूजा करत, त्यांचा मान देत, त्यांना प्रोत्साहन देत आणि ते
आणि आपण बघू शकता की आपले eknath shinde साहेब मुख्यमंत्री या प्रकल्पाच्याही संदर्भात बोलत आणि पंढरपूर येथे ते चांगल्या प्रकारचे चंद्रभागा नदीचे मार्गदर्शन करत त्यांनी जनतेशी आणि मीडियाशी संवाद साधला आणि मीडियाच्या समोर आपल्या पंढरपूर येथील जे पण कामं आणि व्यवस्था आहे, संडास बाथरूम किंवा सांप्रदायिक वारकऱ्यासाठी सर्व प्रकारची त्यांनी सुव्यवस्था करून देण्याचा प्रयत्न केला आणि बाकी टीमलाही त्यांनी पूर्ण प्रमाणे सांगितले की कुठेही कमी पडता कामा नये आणि ते वारकऱ्यांसोबत गाड्यावर फिरत त्यांनी आपल्या चंद्रभागा नदीमध्ये हात धुतले आणि दर्शन घेतले. आणि अशाच प्रकारे आपले वारकरी पूर्णपणे पंढरपूर येथे पूर्णपणे जमलेले असले असताच मंदिराचे साज सजावट आणि eknath shinde साहेब हे मंदिरामध्ये त्यांचं आगमन केला आणि विठ्ठल रुक्माई मन दर्शन घेतले आणि त्यांच्या पत्नी आणि ते आणि प्रतापराव जाधव हेही तिथे उपस्थित होते आणि पंढरपूर येथे जाऊन आपल्या विठ्ठलाशी भेट घेतली आणि वारकऱ्याशीही त्यांनी सर्व प्रकारे संवाद साधला आणि पूर्णपणे त्यांनी मंदिरामध्ये जाऊन विठ्ठलाची पूजा केली आणि मी पूजा करून विठ्ठलाला आंघोळ घा घातली आणि सर्व प्रकारचे भाविक तिथे उपस्थित होते आणि मीडियाही आणि आपले पंडित तिथे विठ्ठल विठ्ठलांचे दर्शन सर्व भाविकांना आणि कपडे घालत आपल्या विठ्ठलाशी स्नान करत त्यांनी पूर्ण प्रकारे काळ्या याची धोरण केले आणि तुळशी माळेचा हार विठ्ठलाच्या गळ्यात घातला आणि Eknath Shinde यांच्या गळ्यातही विठ्ठलाचा हार घातला. आणि अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र.